नमस्कार. इकडे जानकीने सुमित्राला सही सलामत सोडवलेलं असतं. सुमित्रा जानकीचे आभार मानते, कारण जानकीने सुमित्राचा जीव वाचवलेला असतो. तेव्हा जानकी म्हणते, पण आई तुम्ही इथे कशा काय अडकलात? अहो बाहेरून कोणी कडी लावली? तेव्हा सुमित्रा म्हणते, मला सुद्धा ते काहीच समजत नाही. अगं ऋषिकेश शोधत शोधत मला इथे आला, मला ही रूम ओपन दिसली म्हणून मी या रूममध्ये शिरले आणि ऋषिकेशने कडी लावलीच नाही. ऋषिकेशला तू येऊन घेऊन गेलीस हे मला आठवतंय. त्यानंतर कोणीतरी इथे येऊन कडी लावली आणि सगळं खिडक्या दरवाजे बंद असल्यामुळे मला घुसमटायला झालं आणि मी इथे चक्कर येऊन पडली. तेव्हा जानकी म्हणते, नक्कीच इथे कोणीतरी आलं असणार. जानकी म्हणते, एक मिनिट, आपण इथले C C T V footage check करूया. म्हणून जानकी ही C C T V footage बघायला शाळेच्या ऑफिसमध्ये येते आणि ती C C T V footage बघत असते आणि सुमित्रा पण तिथेच उभी असते आणि दोघींनाही ते C C T V footage बघून धक्का बसतो, कारण तिथे आलेली असते ऐश्वर्या. ऐश्वर्याने त्या रूमला बाहेरून कडी लावलेली असते. सुमित्रा आणि जानकी हादरून जातात. सुमित्रा म्हणते, अगं ही तर ऐश्वर्या आहे, ही कशाला आली होती इथे? ही तर हिचं काहीतरी काम होतं म्हणून इथून निघून गेली आणि मी तिला मंदिरात जाते असं सांगितलं, म्हणजे ही मंदिरात गेलीच नाही, हिने माझ्यावर पाळत ठेवून होती, हिने माझा पाठलाग केला आणि ती इथे आली, म्हणजे तिने कडी लावली आणि नाव ऋषिकेशवर ढकललं असंच ना? तेव्हा सुमित्रा म्हणते हो. जानकी म्हणते, आता त्या ऐश्वर्याला मी सोडणार नाही. सारंग भाऊजी आमच्या घरी येऊन धमकी देऊन गेले, आता हे सगळं ऐश्वर्यानेच केलं आहे असं मी आत्ताच्या आत्ता त्यांना जाऊन सांगणार. सुमित्रा म्हणते, चल जानकी चल आत्ताच्या आत्ता घरात, त्या ऐश्वर्याचा खरा चेहरा आता मला समोर आला आहे. आणि सुमित्रा आणि जानकी घरी येतात. सुमित्राला सही सलामत बघून ऐश्वर्याच्या पायाखालची जमीन सरकते. ऐश्वर्या मनात म्हणते, ही म्हातारी इथे इथे कशी आली? आणि या जानकीने सोडवलं वाटतं, पण हिला कसं कळलं की ती स्कूलच्या लायब्ररीमध्ये आहे ते? आल्या आल्या जानकी पुढे येते आणि ऐश्वर्याच्या सनसनीत कानाखाली मारते. सारंग हादरतो. सारंग म्हणतो, वहिनी काय करतेस तू हे? तू ऐश्वर्याला का मारलंस? तेव्हा सुमित्रा पुढे येते आणि सारंगच्या कानाखाली मारते आणि म्हणते, एकही कोणीही जानकीला जाब विचारणार नाही, कारण तुझ्या या बायकोचे कारनामे जर तू बघशील ना तर तू सुद्धा तिला मारणार नाहीस, तर या हाताला धरून तिच्या घराच्या बाहेर काढशील. तेव्हा सौमित्र म्हणतो, पण केलंय काय ऐश्वर्याने? तेव्हा सुमित्रा म्हणते, केलंय काय? अगं अरे हिने मला स्कूलच्या लायब्ररी रूममध्ये कोंडून ठेवलं होतं. आता मात्र सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकते. आजीला ऐश्वर्याचा खूपच राग येतो. आजी म्हणते, काय ऐश्वर्या, तू तू सुमित्राला कोंडून ठेवलं होतंस? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, अहो आई काही काय बोलताय, आणि तुम्ही स्कूलमध्ये जाणार आहात हे मला माहीतसुद्धा नाही.
काही पण नका माझं नाव घेऊ. सारंग खरंच सांगते, मी असं काहीच नाही केलं. सारंग म्हणतो, आई खोटं बोलू नकोस, ऐश्वर्या कधीच खोटं बोलत नाहीत, त्या असं करूच शकत नाहीत आणि त्या तुला का कोंडतील? हा ना जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादाचाच प्लॅन आहे. तेव्हा जानकी म्हणते, बास बास करा आता सारंग भाऊजी, अहो किती दिवस तुम्ही बायकोचं ऐकणार आहात आणि बायकोच्या ताटाखालचा मांजर होणार आहात, तिच्यावर किती दिवस असा डोळेझाक विश्वास ठेवणार आहात? अहो तुम्ही पूर्ण बायकोचे बैल झाले आहात. आपली बायको काय करते, काय दिवे लावत असते ना ते बघा जरा. तेव्हा सारंग म्हणतो, वहिनी बास हा, आता बास झालं, मी ऐश्वर्याचा अपमान सहन करणार नाही. तेव्हा सुमित्रा म्हणते, नाही ना करणार, मग दोघांनीही आत्ता माझ्या घरातून बाहेर चालते व्हा, दोघांनीही बाहेर पडा. जर तुला एवढीच तुझ्या बायकोची काळजी वाटत असेल आणि तुला आम्ही खोटं आणि ती खरी वाटत असेल ना, तर तूही तुझ्या बायकोसोबत हे घर सोडून खुशाल जाऊ शकतोस, पण मी तिला आता या घरात ठेवणार नाही, माझ्या जीवावर उठते काय? तेव्हा जानकी म्हणते, ऐश्वर्या तुला काय वाटलं ग, तू आईंना कोंडून ठेवशील आणि त्याचा आळ ऋषिकेशवर आणशील, मी हे होऊन कसं देईल ग? अगं ऋषिकेश त्यांच्या आईसाठी काहीही करू शकतात, स्वतःचा जीव देखील देऊ शकतात, इतकं त्यांचं प्रेम आहे त्यांच्या आईवर. स्वतःच्या भावासाठी ते काय काय केलं आहे ना ते भाऊ विसरला, पण आम्ही नाही विसरलो. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, ए जानकी गप्प बसा तू. तेव्हा सुमित्रा म्हणते, ए आवाज खाली करून बोलायचा आणि जानकीला काहीच नाही बोलायचं, आज तिच्यामुळे माझा जीव वाचला आहे, जर ती तिथे ऐनवेळी आली नसती ना तर काय झालं असतं. आई तुला सांगते, मी तिथे बेशुद्ध होऊन पडले होते. अगं शाळेच्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये स्पष्ट दिसतंय हे सगळं ह्या ऐश्वर्याचंच कटकारस्थान आहे. तेव्हा आजी पण पुढे येते आणि ऐश्वर्याच्या सनसनीत कानाखाली मारते आणि म्हणते, तुझ्याकडून मला ही अपेक्षा नव्हती, अगं माझ्या मुलीच्या जीवावर उठलीस तू, लाज नाही वाटली तुला असं वागताना? तर आता सुमित्राने ऐश्वर्याचे चांगलेच बारा वाजवले आहेत. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.